भांडूप स्टेशनला आहोत, आता निघालो आता ठाण्याला, ठाण्याहून पनवेल आहे. चला आपला मेंदूवडा पण आलाय, पिंटाचा मसाला डोसा पण आलाय. काय अजून का आमचा भावाजी आला नाही अजून.
अरे येवले गड आहेत वाटतं सगळी सूरज.
बँजो चालू आहे इथं, डायरेक्ट नाचायला.
सूरज विशाल गड आहेत सगळी. पुढे गेला.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघालो एकविरेला. खूप दिवसाचा प्लॅन होता पण सक्सेस झालेला आहे. कोण नाही, आम्ही चौघ जणच आहोत. दीक्षाचा नवरा, तेजचा नवरा, पिंट्या आणि मीच चाललोय. चला ते आता निघालेत अलिबागवरून, आम्ही आता भांडूपवरून पनवेलला जाऊ, तिथून आम्हाला पिकअप करतील ते. चला let's go एकविरायचा. उदो उदो चिल्लर कंपनी वाल्यांना त्यांना नेत नाही, त्यांना उदो उदो बोलायला ठेवलंय. <laughs> अरे निघाला का नाही पप्पा? हा कुठं माझ्यावरती?
कपडे घालताना कपडे घालताना आताशी
चला येतो का दोघी जणी? चल
येऊ कपडे भरायला वरती,
चला आम्ही रेडी झालोय.
येऊ कपडे भरायला.
तेजू नवराच रेडी होते अजून.
हा
चलो एक पार्टनर लेट हो गया. <laughs> आता आपण आता भांडूप स्टेशनला आहोत, आता निघालो आता ठाण्याला, ठाण्याहून पनवेल आहे. हा भाऊ पण आलेत हाफ डे घेऊन.
ताबडे घेऊन डेंटिस्टची
<laughs> बघतील ब्लॉग.
आईच्या गावात चुकून चुकून जर बघितलं
काय तेजू काय बोलली?
हा डेंटिस्टची ट्रीट हे घेतले बोलतो, अपॉइंटमेंट घेतले बोलतो.
डेंटिस्ट. चला आता ट्रेनचीच वाट बघतो आता. अंबरनाथ. चला ठाण्याला उतरलो आता. चारशे आहे पनवेल, दहा मिनिटं बाकी आहेत अजून. पिंटा कुठं राहिला? हा पनवेल आलेले, चढूया आता. चला पनवेल भेटलेलो आता.
तर आता जस्ट आता ट्रेन मधून उतरलो आणि चाललं डायरेक्ट पळस्पे फाट्याला. आमचे भाऊ आता डायरेक्ट तिकडे येणार आहेत.
कारण त्याला सीएनजी मिळाला नाही.
सीएनजी नाही भेटलं, अलिबागला होतं ना नवीन झालं.
भरल्याची लाईन आहे बोलते, टाइम कोणतीकडे आहे बोलते, निघाला तसाच. आता पेट्रोल आणले गाडी.
वा.
अच्छा का स्टँडवर, आपल्या एस टी स्टँडवर गेला असता ना लगेच भेटले असते त्याला सीएनजी.
हा,
तो उगाच ते वाडगावच्या ह्याच्यावर गेला.
चला बाय, पळस्पे हायवेला थांबलेलो आहे. आता बघूया भाऊंची वाट किती वाजता येतात बघूया आता.
बस मध्ये किती येईपर्यंत त्या साईडला जाऊया.
चला आता भाऊ नाही यायला अर्धा तास तरी लागेल, म्हणून थोडा नाश्ता करून घेऊया. थोडे भूक लागले, थोडा लाईट लाईट काहीतरी खाऊया. चला तुमचा आलाय मी मिसळ पाव. मी मेंदूवडा मागवलाय,
बाईला मिसळ पाव आहे.
मेंदूवडा मागवलाय, मेंदूवडा घ्या, गार होईल. चला आपला मेंदूवडा पण आलाय, पिंटाचा मसाला डोसा पण आलाय.
भाऊ हम्म, घे, घे. अगं, हाय हो. तुला घे दादा.
नाही
आणि आमचे मिसळ पाव आहे.
चला आता आमचा जस्ट नाश्ता बिष्टा झालेला आहे, आता निघतो आता इथून. चला आम्ही थांबलो पळस्पे फाट्याच्या इकडे, नाश्ता बिष्टा केलेला आहे. भाऊला अजून पंधरा वीस मिनिटं लागतील.
पोट बीट भरलेलं आहे आणि खाली पण करून आलो.
आपल्या गाडीमध्ये सीएनजी नाही म्हणून थांबलोय. अलिबागला पण कुठे फुल रश आहे सीएनजीला, म्हणून थांबलो इकडे. भाऊ आता पोहोचलेत कर्नाळापर्यंत, येतील आता पंधरा वीस मिनिटात.
A few moments later.
काय अजून काय आमचं भावाजी आलं नाही अजून. दिवसाची रात्र झाली पण अजून काय आलंच नाही भाऊ आमचे. त्या मोठ्या मोठ्या गाड्या येतात आम्हाला नेवायला, आम्ही काय जाऊ शकत नाही. आले बाबा फायनलची.
आले आली.
बसा बसा.
डिक्की खोल.
गावात
पाय दुखला आमचा तर उभं राहून राहून.
माहिती का?
चला एकवीरा आईचा.
उदो उदो
पंपावर तर पंपावर गर्दी, पंधरा सुद्धाच गेली.
थोडा
थोडा चला
थोडा तिच्या आईला
डब्बे घाल, डब्बे आता आता लाईन गर्दी जाताच त्याच्यामुळे.
गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते राजा फोटो माझा.
हॅलो, झालं की नाही? झालं की नाही? कप पलटी मारतो हे तर चालू होतं.
चला, फक्त आता एक तास बाकी आहे लोणावळा पोचायला. गाडीत आम्ही झालो सगळे गरम, म्हणून थंडा मागवलाय.
आणि चिल्ड चिल्ड काढा सर्वांनी चार फोटो आता घ्या. अरे
थंडा मागा थंडा. चल
हॅलो
आज्ञा लाविल्या भगतानी, आज्ञा लाविल्या भगता. आई तुझा डोंगर भर.
आले हो?
आली, आता पोचली, आता हायवेला लागलो आपण.
चला, आताचा ट्राफिक खुललाय आपला. आता पोचू आता दहा पंधरा मिनिटात.
आणि आता थोडा भारी भारी वाटते मनाला,
आता आमच्या मनाला लय भारी वाटतंय, कारण आम्ही ट्राफिक मधून सुटलो.
हलका हलकं झालं मनाला. अरे पाय दुखले बरे ना, clutch brake clutch brake तुम्ही ओके.
clutch brake दाबून पाय दुखतात.
रात्रीचे नऊ वाजले, अजून एकवीरेला पोहोचलो नाही. ट्रॅफिक मध्ये फुल अडकलेलो.
फुल ट्रॅफिक.
थंडा अजून संपलाय तुमचा?
हा आई
थंडा संपला नाही? मी दोन थंडे पिले,
आम्ही मिनरल वॉटर पितो, आम्ही थंडा पित नाही.
नाही, आम्ही थंडा पित नाही, आम्ही अमृत
माझे दोन थंडे संपले.
मिनरल वॉटर पितो.
शुद्ध ड्रिंकिंग वॉटर. किंगफिशर.
नऊ वाजून गेलो हो भाऊजी,
हो.
अजून का आपला एकविरा मंदिर येत नाही.
पोहोचलो दोन मिनिटात असणार.
अडकलो ना,
हा पेट्रोल पंप पुढे ना आरोग्य बरं दिसतात.
इकडे झोपले असेल सगळे, सगळे झोपले असतील.
हा कुठं
इकडची गँग.
ही गँग झोपणार आहे ती?
लय लाईन आहे रे.
काय बोलतो, फोटो काढायला मस्त पैकी.
काय बोलतो,
हा ना.
हा ए हॅलो,
आयलो आये
माझी माझी डेंटिस्टची ते बघा की आहे ती
काय डॉक्टर डॉक्टरची अपॉइंटमेंट होती याची डेंटिस्टची.
डेंटिस्टची डॉक्टरची अपॉइंटमेंट ती बघ.
कधी आहे?
हा
आग लागली रे.
हे कोण आलं? आसाराम बापूजी पण आला वाटतं.
इथे थांबा, इथे फोटो काढा. काढा रे.
मटका नाही का पडायचा?
आईला आसाराम बापू.
मटकं नाही फोडायचे, ओनली बिअरच्या बॉटल फोडायचे आता.
चला कामाने क्षेत्रात पोहोचलोय. नऊ वाजून गेलेले आहेत.
फोटो काढले ना, मला वाटत.
हम्म.
लोणावळ्यामध्ये आम्हाला ट्रॅफिक लागली, त्या कारणामुळे आम्ही सध्या लेट झालो आहोत.
मला पाठवा, मला पाठवा. तरी सुद्धा आम्ही आमच्या
तरी सुद्धा आम्ही आमच्या अथक प्रयत्नाने
एन्जॉय मध्ये
अर्धा तास लेट झालाय.
एकविरेमध्ये पोहोचलेलो आहोत आता. आणि
आणि इतनी ज्यादा खुशी हो रही है.
इतनी जात
चला तर आपण पोचलोय आपल्या लोकेशन वरती, आपल्या बंगल्यावरती.
लोकेशन आपला
गेट बंद आहे.
ठीक आहे.
उघडा, गेट गेट उघडतं.
चला आता आपण पोहोचलो आता बंगल्यावरती, थोडासा रेस्ट करूया.
थोडा रेस्ट करूया.
दर्शन तर आपला उद्याच होणार आहे, कारण की आता वाजले दहा. फुल ट्रॅफिक होती रस्त्याला. हा बघा, हा बंगला आहे.
रात्रीचे दहा वाजलेत आणि आपल्या एकविरा पार्ट्याची बघा अजून वाईब चालूच आहे. फुल ऑन जोश, सगळीकडे
बाईक चालू आहे, धिंगाणा चालू आहे, फुल
धूमधाम चालू आहे
डीजे चालू आहे.
डीजे बॉटल सुद्धा चालू आहे.
आणि टीम पण चालू आहे. जत्रा
रात्री झोपताना की नाही इथे लोक?
दहा वाजले तरी बघा.
का जत्रा
आणि लगा तिकडे बघा, ते भरलंय तो वाईन शॉप काही नाही.
सगळ्यांच्या मटक्या फुल आहेत.
माझ्याकडे आहे.
भाऊ इकडे नाही का?
काय झालंय? अरे येवले गड आहेत वाटतं सगळी. सूरज
बँजो चालू आहे इथं. डायरेक्ट नाचायला.
सूरज विशाल गड आहेत सगळी. पुढे गेला.
Two hours later.
या. ए बाय चल.
चला, रात्रीचे दोन वाजलेत, अजून आम्ही एकविराच्या पायथ्याशीच आहोत. गड काय चढलोच नाही अजून.
भाऊ सकाळी लवकर जायचं.
हा हा तुम्ही जावा, मी येतो झोपतोय.
आम्ही नाही जाणार.
आपल्याला जायला लागेल उद्या गड चढायला.
काय जाऊया, असं नाही जाऊया आपण, आपण जाऊया.
चला, बाय बाय, गुड नाईट.
सहा वाजले का ते झोप घ्यायला लागेल. सहा वाजता झोपू मग सातला उठू.